बँकेतील निवृत्त कर्मचाऱ्यास अकाउंट सस्पेंड होईल अशी भीती घालून ऑनलाईन केवायसी पूर्ण करतो असे सांगून खाते हॅक करून 21,75,000 रुपये परस्पर काढून घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या फसवणुकीबाबत दिलीप मारुतीराव शिंदे, राहणार प्रथमेश बंगला, घनश्यामनगर, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिलीप शिंदे हे बँक ऑफ इंडियाचे निवृत्त कर्मचारी आहेत. नोव्हेंबर 2024मध्ये ते घरी असताना त्यांना एका मोबाईल क्रमांकावरून SMS आला. त्यामध्ये तुमचे बँक ऑफ इंडियाचे खाते आज सस्पेंड होईल, तुम्ही बँक व्यवस्थापक राहुल गुप्ता यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधा असे नमूद केले होते. शिंदे यांनी थोड्या वेळाने दिलेल्या मोबाईल क्रमांकावर कॉल केला तेव्हा समोरून बोलणाऱ्या व्यक्तीने मी Rahul Gupta, head office, Bank of India, Mumbai येथून बोलतो आहे असे सांगितले. तुमचे अकाउंट सस्पेंड झाले असून ते ॲक्टिव्ह करण्यासाठी केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी आधार कार्ड क्रमांक, बँकेच्या खात्याला लिंक असलेला मोबाईल क्रमांक विचारून घेतला. तसेच एक व्हॉट्सॲप क्रमांक देऊन त्यावर माहिती शेअर करायला सांगितलं. मोबाईल सुरूच ठेवला. शिंदे यांनी सांगितलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर आधार कार्ड नंबर, खात्याला जोडलेला मोबाईल क्रमांक, पिन क्रमांक शेअर केला. राहुल गुप्ता म्हणून बोलणाऱ्या व्यक्तीने तुम्ही ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे तुमचे खाते ऑनलाईन करत आहे असे सांगून मोबाईल चालू ठेवा अशा सूचना केल्या. 15 ते 20 मिनिटांमध्ये प्रक्रिया पूर्ण होईल असे सांगितले, परंतु एवढ्या कालावधीत शिंदे यांच्या खातेच भामट्याने हॅक केले. त्यानंतर त्यांच्या खात्यातील 21,75,000 रुपये परस्पर काढून घेतले. बँकेच्या खात्यातील मोठी रक्कम काढून घेतल्याचे दिसून येताच शिंदे यांना धक्का बसला. त्यांनी दिनांक 15 नोव्हेंबर रोजी बँकेशी संपर्क साधून हा प्रकार सांगितला. गेले काही दिवस तांत्रिक चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी दिनांक 11 रोजी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. BNS 318(4), 319(2) माहिती तंत्रज्ञान अधिनियमानुसार अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँकेतून बोलत असल्याचे सांगून केवायसी पूर्ण करण्यास सांगून फसवणूक केल्याचे अनेक प्रकार घडले आहेत, परंतु निवृत्त बँक कर्मचाऱ्यांचीच अशा प्रकारे फसवणूक केल्यामुळे पोलीसही आश्चर्यचकित झाले आहेत.